शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदांसाठी दाखल झालेल्या एकूण दोनशे अकरा अर्जांपैकी तब्बल एकोणीस अर्ज अवैध ठरले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी दाखल सर्व बारा अर्ज वैध, तर नगरसेवक पदासाठी एकशे ऐंशी अर्जांना हिरवा कंदील मिळाला आहे. म्हणजेच एकोणतीस जागांसाठी आता एकशे ऐंशी उमेदवार रिंगणात. या निवडणुकीत सर्वात मोठं आव्हान भाजपेसमोर आहे. नाराज नेते, बंडखोर कार्यकर्ते आणि अपक्षांची विक्रमी संख्या, या सगळ्यांना एकत्र आणणं कठीण ठरणार आहे. एकवीस नोव्हेंबर अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे. आता कोण माघारी घेणार आणि कोण मैदानात उरणार, या गणितावरच संपूर्ण निवडणुकीचं चित्र बदलेल. शहादा निवडणुकीतील तापमान वाढतंय आणि खऱ्या लढाईला आता सुरुवात. शहादा निवडणूक अपडेट्स पाहण्यासाठी शहादा स्मार्ट सिटीला फॉलो नक्की करा. आणि कोण होणार नगराध्यक्ष? तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की लिहा.